नमस्कार, मी Rasika Wakharkar म्हणजेच कलर्स मराठीवरच्या अशोक मामा या मालिकेतील तुमची लाडकी भैरवी.
रसिका, सावीला तर खूप प्रेम मिळत होता त्या मालिकेमध्ये. सो आता तुझी नवीन मालिका सुरू झाली आहे आणि कलर्स मराठी तोच चॅनल आहे. सो काय सांगशील की कसं तुझी ही जर्नी कशी चालू आहे?
ही जर्नी आतापर्यंत तरी खूप सुंदर सुरू आहे आणि सावीवर भरभरून प्रेम केलं होतं लोकांनी. मला भैरवीसाठी पण लोकांच्या खूप खूप छान प्रतिक्रिया मिळत आहेत. अर्थात आत्ता थोडीशी तिखट साईड तिची लोकांना दिसतीये, त्याच्यामुळे खूप लोकांना ती विलनसुद्धा वाटतीये. पण कामासाठी मला खूप छान फीडबॅक मिळतोय.
नक्कीच माझा पुढचा प्रश्न तोच होता, कारण तिथे गोड सावी सुंदर आणि इवन प्रत्येक वेळेला म्हणजे स्टँड घेणारी सावी दिसत होती आणि इथे भैरवी वेगळीच दिसते, म्हणजे थोडी तिखट दिसतेच आहे. सो असं काही त्या फॅनबेसमध्ये तुझा काही चेंजेस जाणवला आहे का की अरे बाई ती तशी नव्हती, ही अशी कशी?
मला असं वाटतं की अर्थातच अशोक सरांचे इतके फॅन्स आहेत, त्यांना अर्थातच थोडंसं असं होतं की तू असं कसं म्हणू शकतेस, तू त्यांना किती वाईट बोलतेस, तू घाबरत. आणि अर्थात मला कलाकार म्हणून असं लोकं विचारतात की तू घाबरत नाहीस का असं बोलायला त्यांच्यासमोर. पण अर्थात मला सुद्धा <laughs> खूप वाईट वाटतं, पण माझं कॅरेक्टरच तसं आहे आत्ता. आणि ती विलन जरी वाटत असली तरी ती विलन नाही आहे हे प्रेक्षकांना जसं ते बघत जातील मालिका कळत जाईल की तिची सुद्धा एक बाजू आहे, तिचं सुद्धा एक मत आहे जे तयार झालेलं आहे अशोक माजगावकर या व्यक्तीविषयी, आणि म्हणून ती थोडीशी तिखट आहे आत्ता.
बरं, तू तीन मुलांची लाडकी मावशी दाखवलेली आहेस. सो रिअल लाईफमध्ये तुला असे कोण भाचे वगैरे कोणी आहेत का, किंवा तुझं कसं नातं आहे त्यांच्यासोबत?
सख्खे भाचे नाही आहेत मला रिअल लाईफमध्ये. आणि खरं तर या छोट्या मुलांसोबत काम करायला खूप मजा येते, कारण मी तेवढी अशी छोट्या मुलांसोबत कधी कामं केलेली नाही आहेत याआधी, पण त्यांची एनर्जी जी काही रिफ्लेक्ट होते सेटवर ती खरंच आम्हाला सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी देते.
नक्कीच. आता आम्ही थोड्या वेळ आधीच पाहत होतो की काहीतरी सिक्रेट्स तुमचं चालू होतं. सो नक्की कसं माहोल आहे लहान मुलांसोबत काम करण्याचा, तुझा एक्सपिरियन्स कसं आहे?
येस, आमचं सुद्धा आता बॉन्डिंग होत जात आहे. मी आता मालिका बघत असाल तर आता माझा कमबॅक झालेला आहे इंडियामध्ये, त्याच्यामुळे खरं तर बरेच दिवस मी सेटवर नव्हते, आता परत आलेली आहे. त्याच्यामुळे आता मला त्यांच्यासोबत खूप टाईम स्पेंड करायला वेळ मिळतोय. आम्ही गेम्स खेळत असतो आणि आमच्या छोट्या छोट्या सिक्रेट गप्पा होत असतात.
बरं रसिका, आत्ताचा ट्रॅक सध्या सुरू आहे, त्याच्यामध्ये शिक्षणावरती दाखवलेलं आहे की मुलांना कुठल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेणं वगैरे ते. सो आत्ताचं शिक्षण प्रणाली तसं बघायला गेलं तर खूप डेव्हलप झालेली आहे आणि खिशाला परवडणार नाही असं चालून आहे आता सध्या तरी. पुढे तुझ्या वेळेचं कसं होतं, काय सांगशील त्याबद्दल की तुझं शिक्षण कसं झालं होतं?
माझं खूप साधेपणाने शिक्षण झालं आणि असं माझी अजिबात अशी फॅन्सी शाळा वगैरे नव्हती. आणि मी एका तसं म्हणायला गेलं तर लहान गावामध्येच वाढलेली असल्यामुळे आजूबाजूला खूप मित्रपरिवार असणं आणि मग त्यांच्यासोबत खेळ खेळणं आणि बाकीच्या ज्या अदर ॲक्टिव्हिटीज असतात त्या त्या मित्रमंडळींसोबत आपोआप आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं, ना की सगळ्याच गोष्टी शाळेमध्ये केल्या जाणं. म्हणजे आताच्या फॅन्सी स्कूल्समध्ये, फॅन्सीपेक्षा आताच्या मोठ्या-मोठ्या शाळांमध्ये सगळ्याच गोष्टी या शाळा त्याची दखल घेते. मग ती एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असो किंवा स्पोर्ट्स असो किंवा अभ्यास असो. पण मी पण वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व्ड होते, जसं की डान्स, गाणं. पण ते सगळं शाळेमध्येच नाही व्हायचं.
जर आता विचारलं की रसिकाला पुन्हा लहान होता आलं तर कुठल्या शाळेत ॲडमिशन घ्यायला आवडेल?
ओ, मला ना असं कुठलीतरी अशी ओल्ड स्कूल असेल ना, जी अशी वडाच्या झाडाखाली वगैरे शिकवतायत, असं ओपन स्कूल जर कुठली असेल ना, तर मला खरोखर आवडेल असं निसर्गात वगैरे आपण शिकतोय अशा शाळेत जायला.
ओके. बरं, आता अशोक मामांसोबत तू काम करतेस, इवन निवेदिताताईसुद्धा लॉन्चिंगला आल्या होत्या. काय वाटतंय, कसं वाटतंय? कारण कसं आहे की एवढ्या मोठ्या कलाकारांसोबत काम करण्याचं भाग्य तुला मिळालेलं आहे. सो तुला पर्सनली आणि तुझ्या घरच्यांना किती प्राऊड फील होतंय?
अर्थातच, म्हणजे ते सुद्धा खूपच आनंदी झाले होते माझे घरचे जेव्हा त्यांना कळलं होतं. आणि माझ्यासाठी ही स्वप्नपूर्तीसारखीच एक मोमेंट होती. जेव्हा मला कळालं की मी अशोक सरांबरोबर काम करणार आहे. कारण माझी आधीची मालिका संपल्यानंतरच त्यांना म्हणजे संपतानाच त्यांना भेटण्याचा योग आला होता. आणि तेव्हा कुठेतरी मी ते मॅनिफेस्ट केलं होतं की या व्यक्तीसोबत मला काम करायची संधी मिळाली तर म्हणजे खूपच भारी होईल. आणि 2 महिन्यानंतरच मला ही ऑफर आली. त्याच्यामुळे इतकं लगेच मॅनिफेस्ट होईल हे मलाही वाटलं नव्हतं. आणि आता जेव्हा मी त्यांच्यासोबत सीन्स करते, काम करते, तेव्हा मला खरोखर जाणवतं की फक्त ऑनस्क्रीनच आपण त्या माणसाकडनं नाही घेऊ शकत, तर खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या मी त्यांच्याकडून ऑफस्क्रीन शिकतेय. आणि ते स्वतःहून खूप टिप्स देत असतात, त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळतं मला.
तोच माझा पुढचा प्रश्न होता की अशोक मामा विद्यापीठच आहेत ॲक्टिंग स्कूलचं, सो त्यांच्याकडून काय वेगळं असं शिकायला मिळालं का की ते लाईफ टाईम लक्षात राहील असं?
आता मला वाटतं ही रोज एक दिवस, रोज एक नवीन दिवस असतो, काही ना काहीतरी मी त्यांच्याकडनं टिपत असते. आणि ते आपल्या सर्वांना माहिती आहे की ते टायमिंगचे बादशाह आहेत आणि त्याच्यामुळे कुठे पॉज घ्यायचा, कुठे पेस लावायचा, अशा खूप गोष्टी आहेत ज्या ते सांगत असतात. आणि त्याच्यामुळे कसा इम्पॅक्ट येईल आणि म्हणजे सहकलाकाराचं पण काम कसं सुंदर होईल ह्याच्याकडे त्यांचं लक्ष असतं आणि तेवढं ते वेळ देऊन सांगतात, परत करायला लावतात आणि मला खूप मोठी गोष्ट वाटते.
नीलकडून तुला काही असे वेगळी कॉम्प्लिमेंट मिळाले का या मालिकेबद्दल?
कॉम्प्लिमेंट म्हणजे मला सांगायला आवडेल की तो पहिला व्यक्ती होता जेव्हा मी त्याला ही बातमी दिली होती की मी अशोक सरांबरोबर काम करणार आहे आणि अर्थात he is very happy.
So आता नवीन वर्षसुद्धा येत आहे, तर तुझं काही असं नवीन रेझोल्युशन आहे का की नवीन वर्षात असं काही वेगळं करायचं आहे किंवा काही अशी न्यूज जी प्रेक्षकांना सांगायची तुला?
हो, खरं सांगायचं तर माझ्याकडे अशी लिस्ट असते की रेझोल्युशन्सची, पण यावेळेला मी तसं नाही केलेलं आहे. पण मी फिजिकल आणि मेंटल हेल्थवर फोकस करणं हेच माझा संकल्प असेल.
सावीपेक्षा या मालिकेत तुला असं वेगळेपणा काय जाणवलंय की तू लगेच या मालिकेला होकार दिलंस?
अशोक सराफ नाव काफी आहे. <laughs> खरं सांगायचं तर मला एवढंच माहिती होतं जेव्हा मला ऑफर केलं होतं हा रोल, मला फार कल्पनाही नव्हती काय माझा रोल असणार आहे, काय स्टोरी लाईन असणार आहे. आणि मी बास्तान या व्यक्तीसोबत मला काम करायचं आहे, आता मी विश्वास ठेवला होता सरांवर.
नक्कीच तुझी एक बाजू तर त्या मालिकेत पाहायला मिळाली प्रेक्षकांना, इथे वेगळी बाजू पण पाहायला मिळते आणि कलाकारांना एक वेगळा रोल करणं खूप म्हणजे इम्पॉर्टंट असतं आणि तेवढंच चॅलेंजिंगसुद्धा असतो. सो यासाठी असं काही वेगळं चॅलेंजिंग होतं का किंवा काही वेगळी स्टडी करायचं होतं किंवा असं तुला सांगण्यात आलं होतं का की असं असं तुला हे करायचं आहे किंवा हे चेंजेस हवेत?
खरं सांगायचं तर मी आता जसं की आधीची माझी भूमिका जी होती ती सावीची होती आणि ती एक गावातली मुलगी होती, अशी रांगडी मुलगी होती, मिश्किल मुलगी होती आणि फार अशी सोफिस्टिकेटेड मुलगी नव्हती. ती मी 1.5 वर्ष, 1.5-2 वर्ष ऑलमोस्ट करत होते आणि त्याच्यामुळे त्यातनं ना काही जेस्चर्स, बॉडी लँग्वेज, लहेजा कुठे ना कुठेतरी नकळत माझ्या तो बसला होता. मला वाटतं की माझ्यासाठी या कॅरेक्टरचा अभ्यासाची सुरुवात त्या गोष्टी अनलर्न करणं ही होती की ती आता खरं तर ती माझी भाषा आधी कधीच नव्हती, पण ती नकळत आता ती डोक्यात बसली होती. सो तो टोन, ती बॉडी लँग्वेज अनलर्न करणं हा पहिला मुद्दा होता. आणि अर्थात ती आता एक मॉडर्न आहे, ती इंडिपेंडंट मुलगी आहे आणि त्याच्यामुळे तशी तिची भाषा असणार आहे, तसं तिचे काय म्हणत आपण वावर असणार आहे. सो ह्याकडे मी डेफिनेटली मला डिरेक्टरनी पण अर्थातच मदत केली.
बरं रसिका, मला तुला एक विचारायला आवडेल की गावामध्ये पहिलं शूट होतं आणि आता मुंबईमध्ये, कुठे सगळ्यात जास्त रमतेस किंवा सगळ्यात जास्त आवडतंय तुला शूट करायला?
ट्रिकी क्वेश्चन आहे, पण अर्थातच मुंबईमध्ये मला काम करायचंच होतं म्हणून मी आता मुंबई म्हणेन, पण मला गावाची पण आठवण येते, नाशिकची मला खूप आठवण येते.
नक्कीच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you. प्रेक्षकांना हेच सांगेन की खरं तर आता मालिकेची खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. आता भैरवी मुजुमदार आणि अशोक माजगावकर यांचा खरा लढा सुरू झालेला आहे. त्यामुळे नक्की नक्की पहा अशोक मामा, फक्त कलर्स मराठी.